गाईस, तर आजच्या माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मला जायचं होतं आज महालक्ष्मीच्या जे रास असते ना, त्याचं जेवण होतं आज आम्हाला. तिथला काही शूट नाही घेतला. जेवण करून मग आम्ही निघालो घरी. बघा, मी याच्या आधी पण सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, हे ना आमच्या घरचा मोह आहे, तो ना खूप वाढत वाढत चालला आहे. तर मी त्याच्याच मागे लागली होती, कारण मला तो ना उडवायचा. आणि संध्याकाळच्या वेळेला मला जायचं होतं बड्डेला, माझ्या पुतणीचा बड्डे. तिच्याकडे आल्यानंतर मीच हिच्या केकची ओपनिंग केली सर्वात आधी. किती सुंदर. आणि हे बघा, इकडे ऑप्शन वगैरे करणं चालू होतं आमचं आणि खूप कॉमेडी करत होती ते. मला तर हा केक खूपच आवडला होता. ते फ्लावर तर बघा किती सुंदर. त्या बड्डेची बघा, हिनं मला चॉकलेट दिली. इकडे केक कटिंग वगैरे करून झाला आणि मला तर हा फ्लेवर खूपच आवडला होता. त्यानंतर मग आले मी घरी. मग घेतले मी गणपती बाप्पाचे मोदक बनवायला. हे मोदक रवा आणि गुळचे बनवलेले आहे. इथे गूळ किसून घेतला आणि रव्याचं पीठ भिजवून ठेवलं होतं मस्त मी. आणि त्यानंतर अशी गोल चपाती करून यामध्ये गोड भरून घेतलं. मग फटाफट असे 21 मोदक मी बांधून घेतले आहे. फायनली आपले मोदक झाले आहे इकडे तयार. बघा किती मस्त. आम्हाला करायची होती नंतर आरती, तर मस्त असे मोदक दाखवून दिले बाप्पांना आणि मग आम्ही आरती पण करून घेतली बाप्पाची. चला तर मग भेटूया उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये. बाय. गणपती बाप्पा मोरया.